नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील जागा वाटपाच्या चर्चेसाठी काँग्रेसकडून समिती गठीत करण्यात आली असून या समितीमध्ये काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह 10 जणांचा समावेश करण्यात आला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील जागा वाटपाच्या चर्चेसाठी काँग्रेसनं गठीत केलेल्या समितीमध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतील 7 नेत्यांचा तर मुंबई काँग्रेस कमिटीतील 3 नेत्यांचा समावेश झाला आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतून प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री pruthvirajchauhan, माजी मंत्री अरिफ नसीब खान, माजी ऊर्जामंत्री nitinraut, माजी गृहराज्यमंत्री आणि काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते सतेज पाटील यांचा समावेश झाला आहे. तर मुंबई काँग्रेस कमिटीतून मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष आणि खासदार वर्षा गायकवाड, मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष विधान परिषद आमदार भाई जगताप आणि माजी मंत्री अस्लम शेख यांचा समावेश करण्यात आला आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.